बंद घेऊन आले.
घेतलं ना सकाळी एवढं काय
सकाळी कधी घेतलं?
ते आलते ना सकाळी.
नाही नाही गाडीवर बसून शूटिंगची कशाला घेतले मग?
कडकडीत
हम्म.
ए, पाण्याचा कडकडीत बंद.
अरे चालत राहते हो.
अरे हे घेऊन आले.
आपल्याला काय करायचं?
काऊन उगाच घेऊन आले शूटिंग? अरे शूटिंग काऊन घेऊन आले उगाच? पाण्याचा मंत्री
कडकडीत बंद घ्यायचं ना.
कोण नाही बापू आले ना.
काय?
तुमच्या नादात नाही, नाव कमी होऊन जाईल तिकडे.
का बंद झाल्यावर जाता का बंद म्हणून दादा जर काही असं दादी थांबले नसते माहितीये का?
नाही नाही.
दादा चौदा एप्रिलला दोन मिनिटं थांबत नव्हते.
मी मालपत्रिका सोडून तुमच्यासाठी आलो.
बंद पुकारलं, काय सांगाल त्याबद्दल?
बरोबर. बंद आमचा शंभर टक्के यशस्वी झाला आहे आणि जो बंद ज्या कारणांसाठी आम्ही ठेवला होता ते कारणं आम्ही वरिष्ठांनाही ते पोहोचवलेले आहे. आणि बंदाबद्दल आमच्याकडे माननीय संजयजी गांगरिया, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष, त्यांनी येऊन आमचं श अभिनंदन केलं आहे किंवा तुमचं बंद शंभर टक्के यशस्वी झाला आहे आणि असाच बंद आमचा उद्याही चालू राहील आणि आमची भूमिका जी आहे ती तशी आम्ही ठामपणे समोर मांडू.
आज बंद म्हणजे काय परिणाम झाला?
बंदमध्ये व्यवहार शंभर टक्के बंद होते आणि आर्थिक उलाढाल जी होती एक साधारणतः दिवसाकाठी जी दहा कोटी रुपयाच्या आसपासची उलाढाल होते ती पूर्ण उलाढाल आज ठप्प होती.
काय मागणं आहे तुमचं?
आमच्या मागण्या विविध आहेत. त्याच्यामध्ये प्रमुख मागणी आहे आमची की दोन हजार अठराचा जो नकाशा आहे त्याला नवीन रेखांकन मंजूर करण्यात येऊ नये, त्याच्यावरच इम्प्लिमेंट करावं. त्यामध्ये ज्या ज्या जागा राखीव होत्या, पार्किंगच्या जागा वाढवायला पाहिजे तर ते पार्किंगच्या जागा पार्किंगच्या जागेचा दुरुपयोग करतायत, परस्पर विक्री करतायत प्लॉट वाढवून किंवा त्या त्यामुळे आम्हाला बऱ्याचशा असुविधा निर्माण होत आहेत. आणि याच्यामध्ये आमच्या प्रमुख मागण्यामध्ये आहे की आम्हाला आज आजपर्यंत पिण्याचं पाणीही नाही आहे, कॉर्पोरेशनचंही नाही आहे, बाजार समितीने तशी व्यवस्थाही केलेली नाही आहे, ड्रेनेज लाईन नाही आहे. त्या कारणाने आमच्या येणाऱ्या शेतकरी वर्गाला बराच काही त्रासचा सामना करावा लागतो. पुढची मागणी आहे आमची गुरा जरा गुरंढोरं जे आहेत ते ते फार मोकाट फिरतात, तर त्यांचं नियोजन करावं, कोंडवाडा चालू करावा, कोंडवाड्याचा रस्ता जो अतिक्रमण केलेला आहे तो मोकळा करावा आणि अशा बऱ्याच काही आमच्या मागण्या आहेत.
आज म्हणजे याच्यामध्ये काही व्यापाऱ्यांनी न्यायालयात पण गेले, आज सुनावणी पण होती, काय झालं त्याच्यामध्ये?
हो हो सुनावणीमध्ये आमच्या वकिलांनी बाजू व्यवस्थितपणे मांडली कोर्टाने आमच्या वकिलाचं म्हणणं ऐकून समोरचे जे आहेत त्यांना बाजार समितीला एक सात दिवसाचा वेळ दिलेला आहे की आपले म्हणणे सात दिवसात आणि कागदपत्रांसह सादर करावे. सात दिवसांचा वेळ त्याकरिता दिलेला आहे.
तर चेअरमन साहेबांचं म्हणणं आहे का महानगरपालिकेची कोणतीही बांधकाम परवानगीची गरज नाही. आमचं जे आहे तर पणन महासंघ पुण्याचं कार्यालय ते फायनल करतं, ते मंजूर करतं आणि टाउन प्लॅनिंगचा महापालिकेचा काही संबंध नाही. तर कसं बघता तुम्ही याच्याकडे?
साहेब, याच्यामध्ये तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करताय. याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं सांगतो, U D C P R act जो आहे टू झिरो टू झिरो हा सगळ्यांना लागू आहे, बाजार समितीला पण लागू आहे. टाउन प्लॅनिंगची परवानगी घेणं हे त्यांना बंधनकारक आहे आणि नगररचना विभाग जो आहे, नगररचना विभागाने अद्यापही त्यांना कोणती परवानगी दिलेली नाही आहे. आणि जेव्हा यांना पणननी परवानगी दिली त्या परवानगीमध्ये जे काही आहे त्यांनी स्पष्ट उल्लेखित केलेलं आहे की इथे लोकल अथॉरिटीज ज्या असतील त्यांच्या पूर्व परवानगीशिवाय तुम्ही बांधकाम सुरू करू नये, असं स्पष्ट त्याच्यामध्ये त्या ऑर्डरमध्ये उल्लेख आहे. ते कागदपत्र आम्ही कोर्टात सबमिट केलेले आहे.
तर दोन
आजच्या बंदचा काही शेतकऱ्यावर काही परिणाम झाला?
त्याच्यामध्ये एक मिनिट, त्याच्यामध्ये एक मिनिट, त्याच्यामध्ये कॉर्पोरेशनची परमिशन लागत नाही असं ते म्हटलंय. मग कॉर्पोरेशन आमच्याकडे टॅक्स कसं कोणत्या पद्धतीत घेते? साफसफाई कर, टॅक्स दुकानाचा, नळाचा, कोणत्या कोणत्या पद्धतीने टॅक्स घेते मग? मग यांना ते बंधनकारक नाही का? त्यांना बंधनकारक म्हणून महानगरपालिका टॅक्स देते ना, म्हणजे ते खोटं किती बोलतात हे तर तुम्हाला सिद्ध होतं.
याच्यामध्ये काय आहे, आजपर्यंत जेवढं काही बांधकाम झालेलं आहे याच पद्धतीनं इनलिगल पद्धतीनं झालेलं आहे. आपण सध्या जिथे उभे आहोत हा सेल हॉल क्रमांक पाच आहे. याची कोणतीही बांधकाम परवानगी नाही, कोणता नकाशा नाही, ना महानगरपालिकेकडे सबमिटेड आहे ना यांच्याकडे आहे. प्रकार असा की अवैध बांधकाम किती करणार आणि कुठ कुठपर्यंत चालू देणार, कोणत्याही गोष्टीला मर्यादा असतात आणि आम्ही त्या मर्यादा लावण्याचा प्रयत्न करतो.
दोन दिवसाचा तुमचा बंद आहे, त्याची मुदत उद्या संपते, तर पुढची भूमिका काय असणार आहे?
हो, ती आमची पुढची भूमिका आम्ही पुन्हा एक वेळेस सर्व व्यापारी एकत्र येऊन ती भूमिका ठरवू आणि लवकरच आम्ही आमच्या आंदोलनाला काय स्वरूप द्यायचं ते लवकरात लवकर आपल्याला कळवू.
उद्याच्या बंद विषयी शेतकऱ्यांना काय आव्हान?
सहकार्य करा, त्रास होतोय कळतंय आम्हाला, परंतु उद्याच्या एक दिवस सहकार्य करा. व्यापारी नेहमी शेतकऱ्याच्या पाठीशी राहिलेला आहे, त्यांच्या सुखदुःखामध्ये सामील राहिलेला आहे. तर आज आज आमच्यावर अडचण आलेली आहे, व्यापाऱ्यांनी व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांना उद्याचे दिवस तेवढं एक साथ देऊन आम्हाला बंद पाळण्यात सहकार्य करावं ही विनंती आहे.
आणि शेतकऱ्याची गाडी जी येते त्याला त्याला उभं राहण्यासाठी पार्किंग दिलेली कार मार्केट कमिटीने, शेतकरी पार्किंग कुठं करणार, गाड्या कुठं लावणार, ते पार्किंगच विकू लागले ना. मग शेतकरी बी आमच्याबरोबर, शेतकऱ्यांना सांगितलं, शेतकरी म्हणे तुमचं म्हणणं बरोबर आहे, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, बंदमध्ये आम्ही तुमच्या सहभाग आहे.
आमच्या बंदमध्ये आम्हाला एम I am पक्षाचा पाठिंबा चांगला मिळाला आहे. त्यानंतर हमाल मापाडी संघटना आहे, त्यानंतर ट्रकर्स असोसिएशन आहे आणि बाकीचे जे काही इथे व्यापारी कार्यरत संस्था आहे त्या सगळ्यांचं आम्हाला समर्थन मिळालेलं आणि त्यामुळे हा बंद शंभर टक्के यशस्वी झालेला आहे असं मी जाहीर करतो.
आपलं नाव?
माझं नाव राकेश जैन.
महाराष्ट्र अध्यक्ष सय्यद इस्माईल साहेब, All India Truckers and Drivers Helpline Association, me secretary Pathan Muzaffar. मागचे बरेच वर्षांना आम्ही यांच्याशी पत्रव्यवहार केला, कारण आपली ही जी मंडी आहे हे एशिया खंडातील मोठी मंडी आहे आणि प्रत्येक स्टेटमधून इथे गाड्या येतात आणि त्यांना इथे आल्यावर काहीच सुविधा नाही, पार्किंग नाही, प्यायला पाणी नाही, त्यांना बाथरूमची सुविधा नाही. इथं मुतायला सुद्धा पाच रुपये लागतात. बोर्ड आहे तिथे लावलेला, तुम्ही बघू शकता. तिथे एकदा कॅमेरा फिरवा तुमचा, तर मुतायला सुद्धा त्यांना पाच रुपये लागतात. सफाईची जी म्हणतात की आम्ही साफसफाई ठेवतो म्हणून, इथं मंदिर आहे, दर्गा आहे, तुम्ही पहा थोडा तिकडे कॅमेरा त्यांना करून दाखवा की तिथे किती साफसफाई केलेली आहे. म्हणजे सगळे खोटे आणि पेपरवरचे कार्य हे लोक सगळे जे आहे तर खोटे सांगतात लोकांना. आणि इथे जे आहे ते गाडीवाल्यांना त्रास होता. आता हे जर पार्किंग हे काम जर झालं समजा, तर इथे गाडी लावायला सुद्धा जागा भेटणार नाही. गाडी लावली, एक लावली का बाकीचे जेवढे दुकाने आहेत ते सगळे बंद राहणार, कारण यायला जायला मोटरसायकल सुद्धा येऊ जाऊ शकत नाही. तर हे असं कोणतं काम करतात? एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला जेव्हा इथं मंडी पाठवली बाहेर, सगळ्यांना आश्वासन दिलं होतं की पूर्ण व्यापारी बाहेर येतील, तरी आतापर्यंत जाधव मंडीमध्ये पूर्ण व्यापारी आले नाही आणि तिथं सगळं कारभार एकदम धडल्ल्यासे चालू आहे आणि तिथे लोक खरेदी विक्री करतात जुन्या मोंढ्यामध्ये. तिथे ट्रॅफिकची एवढी कोंडी होती की कुठे ॲम्ब्युलन्स आली किंवा शाळांची बस बीस आली तर त्यांना जा जायला सुद्धा जागा भेटत नाही. तिथं पण आम्ही पत्रव्यवहार केला आपली असोसिएशनद्वारे, पण तिथे त्यांचं कानावर सुद्धा जू रेंगत नाही आणि कोणी ऐकायला तयार नाही. यांना सुद्धा पत्र दिलेले आहे की बाबा इथं पार्किंगची जागा दाखवा, ते टेम्पोसाठी पार्किंगची जागा तेवढीशी दिली, तिथे बी ते सगळे गाड्या लावून टाकतात. म्हणजे गाड्यांना गोडाऊन करून टाकलेलं आहे. दोन दोन तीन तीन दिवस गाड्या खाली होत नाही. ते अशी जे प्रकार आहे ते आपले शेतकरी भावाचा माल असतो, बाहेरून येणारा माल असतो, यांना थोडासा काळजी करायला पाहिजे. आणि हे जे अवैध कन्स्ट्रक्शन चालू आहे म्हणजे याचा त्रास सगळ्यांना होणार, कोणी वाचणार नाही याच्यातून. कोणी जर समजत असेल की बाबा मी माझी इथं दुकान नाही, ते हे आज इथे जे झालेलं आहे तुमच्याकडेही होणार आहे. आता हे बिल्डिंग पाडायचं म्हणतात की ते एक सिमेंटचा प्लास्टरचा तुकडा पडलेला होता, आता किती वर्ष झाले याला बांधून, आता वीस तीस वर्षात जर सिमेंटचं काम जर पडत असेल तर मग ते सिमेंटची गॅरंटी काय, काम कोणती पद्धतीचं झालेलं आहे ते, त्यांची पण इन्क्वायरी व्हायला पाहिजे. आणि हे मिळून सगळेजण मिळून जे आहे तो व्यापाऱ्यांचा, हमालांचा, गाड्यावाल्यांचा सगळं ज्या यांचा घात करतायत. तर यांना सांगा की बाबा जीवन जीवन किती आहे आपला, तेवढं जगायचं आहे, ते माणुसकीने जे सत्य कार्य ते करा आणि आपला सुशिक्षित जीव जीव आपले जीवन व्यापित करा म्हणून.
व्यापाऱ्यांनी जो बंद पुकारला त्याला ट्रक असोसिएशनचा पाठिंबा.
All India Truckers and Drivers Helpline असोसिएशनला पण त्रास होता म्हणून आमचा पूर्ण पाठिंबा आहे. चोवीस आणि पंचवीस एप्रिलला दोन हजार पंचवीसला आमच्याकडून कोणत्याही गाड्या येणार नाही आणि जाणार नाही, आमचा पूर्ण समर्थन आहे.
धन्यवाद.
आपलं
तपन गोविंद गोसावी, अं, डोंगर सेवली, जालना जिल्हा.
कुठून आला? काय काय आणलं होतं?
अं, कांदा आणला होता मी, अं, लगभग एक अं, पंचवीस ते तीस गोण्या आहेत कांद्याच्या आणि एक्झॉटिक व्हेजिटेबल आणलं होतं सॅम्पल दाखवण्यासाठी. प्लॉट रेडी होता माझा निघायसाठी, पण इथं आल्यानंतर कळालं मार्केट तर बंदच आहे. सो आता हे सॅम्पल पण म्हणजे याला कसं आहे, जर दाखवायचं असेल तर याला मायनस अठरा डिग्रीमध्ये मला ठेवायला लागेल आणि ते इथं कुठंच प्रोव्हिजन नाही आहे ते.
हं.
सो हा एक लॉसच आहे आमचा पुन्हा. आता
काय लॉस? आता तुम्ही गाडी करून इथपर्यंत आला तर किती लॉस झालाय तुमचा हे?
सर, आता तीन दिवस कांदा याच्यामध्ये राहणार होऊ नाही शकत. मला याला पुन्हा शेतात नेणं आहे, म्हणजे पुन्हा माझा डिझेलचा खर्च चार हजार रुपये वाढणार. पुन्हा तीन दिवसानंतर मी येणार तेव्हा काय रेट लागणार तो माहीत नाही आणि मजबुरीमध्ये जे आहे ते आम्हाला त्या रेटमध्ये विकून मोकळंच व्हायला लागतं, कारण कारण का आम्हाला लेबर कॉस्ट देणं असतं.
किती कांदा किती आहे? कांदा किती आणलाय तुम्ही?
किती कोणी आणलं?
तेवीस गोण्या आहेत, तेवीस ते पंचवीस गोण्या आहेत.
आपलं नाव काय म्हटलं?
अं, तपन गोविंद गोसावी.
चालेल.